Role play. लेखक Bhushan Korgaonkar. प्रकरण 3. रिकामं घर गिरिजाला खायला उठत होतं. स्वतःवर आलेलं हे काहीसं अनपेक्षित संकट, मुलांचा दुरावा, पुढे काय होईल याची अनिश्चितता. पण दुःख करत बसायला तिच्याकडे आता वेळ नव्हता. फोन चार्जिंगला लावून ती आंघोळीला गेली. बाहेर आल्यावर तिने आधी सासूच्या फोनवर व्हिडिओ कॉल लावून मुलांशी मनसोक्त बोलून घेतलं. सौरभचे अनेक मेसेजेस येऊन पडले होते. तुझ्याशी बोलायची माझी सध्या तरी इच्छा नाहीये, जेव्हा होईल तेव्हा तुला मेसेज करेन, असा रिप्लाय टाकून तिने स्वतःच्या आईला फोन लावला. हॅलो आई. <coughs> अगं अगं कशी आहेस गिरू? हा, आणि कुठं आहेस तू? तो सौरभ काही बोलायलाच तयार नाही ग. <coughs> आणि मुलं पण जरा सैरभैर झाली होती. आई, मी घरीच आहे, पोचली आहे जस्ट. तुझी तब्येत ठीक आहे ना? आणि आणि खोकला काय येतोय तुला? मरो माझा खोकला. तू होतीस कुठं? आणि एक फोन करता नाही आला? हा, तुझे नेहमीच आहे. मी शेवटी ऑफिसमध्ये फोन केला माहितीये. आई, तुला किती वेळा सांगितलंय कधीही तिकडे फोन करायचा नाही. शिट, मी लँडलाईन नंबरच द्यायला नको होता तुला. सौरभचा फोन सुरू होता ना, काय गरज होती तुला? आणि आणि काय म्हणाले ते ऑफिसवाले? काय म्हणायला, उचलला तर पाहिजे ना. 4 वेळा ट्राय केला तेव्हा कुठल्या तरी माणसाने उचलला आणि त्याला काहीच माहिती नाही असं इंग्रजीत बोलून तो उलटे माझीच चौकशी करायला लागला. मग काय, मी ठेवून दिला. नशीब माझं. अगं एक अर्जंट काम आलं आणि सर मला बोलले. कुठले सर? अगं तो रेवाचा नवरा वारला ना अचानक. हा, काय काय ऐकायला येतं आजकाल, असल्या तरुण वयात लोक जातायत. मागच्या महिन्यात नाही आपल्या त्या हिचा गीताचा जावई नाही, 40वा वाढदिवस झाला आणि दुसऱ्या दिवशी मी रेवाला फोन केला तेव्हा मला समजलं. मला अजूनच टेन्शन. म्हटलं तू त्याची सेक्रेटरी आणि तो मेला तरी तुला कसलं अर्जंट काम? आईला पटतील अशी स्पष्टीकरणं देताना तिची दमछाक होत होती. आईचं पूर्ण समाधान झालेलं नाहीये असं तिला जाणवत राहिलं. काळजी घे ग बाई, आणि परत असं कधीच करू नकोस हा गिरू. आईने फोन ठेवला आणि मेसेजचा बीप वाजला. Girija, you must have reached home. I am coming over to you.
Sample complete. Ready to continue?